मित्रांनो, आजच्या भागात बघणार आहोत एक जलरंगातील प्रात्यक्षिक. हे आयोजित केलं आहे Shelar studio यांनी. देत आहेत डेमॉन्स्ट्रेशन प्राध्यापक डॉक्टर Mansing takale सर. तर हे दर रविवारी स्टुडिओमध्ये जो उपक्रम केलेला आहे सुरू आम्ही Sanjay shelar सर आणि मी, तर त्यामध्ये दुसरं प्रात्यक्षिक दुसऱ्या रविवारी दिलं आहे हे Mansing takale सरांनी. तर आपण हे प्रात्यक्षिक बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Artist Swapniil Paatil या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, टाकळे सर स्टुडिओमध्ये आले, त्यानंतर लगेच सर विद्यार्थ्यांशी गप्पा मारू लागले. त्यांनी केलेली स्केचेस, थंबनेल विद्यार्थ्यांना दाखवून त्याबद्दल मार्गदर्शन देऊ लागले. सर पेशाने प्राध्यापक असल्यामुळे लगेच विद्यार्थ्यांना जोडले गेलेत आणि त्यांच्यावर बराच काळ ते गप्पा मारू लागले, त्यांना मार्गदर्शन देऊ लागले. त्यानंतर डेमॉन्स्ट्रेशनची तयारी झाली. नंदुदादांनी पेपर पेस्ट करून घेतला होता आणि शेलार सरांनी आलेल्या सर्व गेस्ट, चित्रकार मंडळी, विद्यार्थ्यांना Mansing takale सरांची ओळख करून दिली आणि सर्वांचे आलेल्यांचे स्वागत केले. त्यानंतर टाकळे सरांनी डेमॉन्स्ट्रेशनला सुरुवात केली. तर पहिल्यांदा पेन्सिल ड्रॉइंग सरांनी सुरू केलं. एक डिझाईन ग्राफ डोक्यात ठरवला.
बोज मनावर येतो. खरं असं एक ड्रॉइंग आपण दुरुस्त पण करू शकतो असतो करू शकतो कधी. लोक म्हणतात की Water कलरमध्ये थोडं कठीण असतंय, परंतु ते करू शकतो आपण. तर एक फ्रीडम असतंय असं एक मोकळं. आणि ह्या दिलेल्या स्पेसमध्ये पहिल्यांदा आत्ता मी काढत असताना की दोनच एले दोन तीन एलिमेंट ठरवलेत, कारण डेमो आहे फार असं स्टुडिओवर किंवा एक्झिबिशन करता नाही आहे. एक झाड आहे, एक घर आहे, एक गवताची गंजी आहे किंवा एक बॅकग्राऊंड आहे, that is all. हे आता मला एक लाईटची दिशा ठरवायची असते. मी इकडून असा लाईट येतो असं ठरवलं तर ह्या झाडाचं ज्या फांद्या असतात त्याला कुठून सावल्या येतील किंवा सावल्याचा रिजन असेल, हे एक आपल्या डोक्यात पाहिजे किंवा रफली मार्क करून घ्या. ही गोष्ट डेमो आहे, त्यामुळे एक जस्ट माध्यम कसं हाताळतोय किंवा कंपोज कसा करतोय एवढाच एक साधा कन्सेप्ट आहे. पुढच्या स्टेजेस काय असतात ते मी नंतर सांगतो. गोष्ट असं एक की बरेच वेळा आपण या गोष्टीकडे लक्ष देणं आवश्यक असतंय की जे पहिल्यांदा लाईन स्केच केलं आहे त्यात रिदम आहे का, कारण जे फंडामेंटल्स किंवा आपण फाउंडेशनला शिकतो की एक रिदम असतोय सगळ्या गोष्टी, म्हणजे तो जर आपण जाणीवपूर्वक जपला, तो बरेच वेळा आपल्याकडनं जपला जात नसेल तर काहीतरी खटकतंय असं होतंय. तो रिदम एक पाहिजे. तर बघा या लाईन्स बघा तुम्ही, प्रपोर्शन आत्ता काय बघू नका, ते मी करेन नंतर चित्र काढताना. खरं एक रिदम हे बघा, ही अलाइनमेंट असते, ही आपल्या नकळत व्हायला पाहिजे इतकी ती.
तर मित्रांनो, Mansing takale सरांनी आता काम सुरू केलेलं आहे. विद्यार्थ्यांशी बरंच मार्गदर्शन आणि काही गोष्टी सांगत चित्रकलेच्या प्रोसेसबद्दल. त्यानंतर सरांनी काम चालू केलं. Water colour पेपरवरती झाडाच्या फॉर्मला एक पाण्याचा वॉश दिला आणि त्यानंतर झाड रंगवायला चालू केलं. सरांची थोडी वेगळी पद्धत आहे आणि त्यांनी स्वतः एक ते डेव्हलप केलेले आहे सातत्याने काम करत. सरांची थोडक्यात ओळख करून द्यायची झाली तर Mansing takale सर हे प्राध्यापक आहेत फिजिक्सचे आणि त्यांचा फिजिक्स विषयामधून त्यांनी शिक्षण घेतले आणि त्याचबरोबर बिद्री कॉलेजवरती त्यांनी प्राध्यापक म्हणून बरेच वर्ष काम केले. त्यानंतर कोल्हापूरमध्ये शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये आता ते कार्यरत आहेत आणि काम करतात बरेच वेळा. विद्यार्थ्यांच्या घोळक्यात रमणारे आणि त्यांच्याबद्दल वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा करणारे ते प्रत्येक विद्यार्थ्याचे आवडते शिक्षक असं सरांची ओळख आहे. याचबरोबर टाकळे सरांनी याच विषयामध्ये पी एच डी केलेले आहे. आत्ता सध्या ते डॉक्टरेट त्यांच्या नावापुढे आपण वाचतो. मित्रांनो, चित्रकला शिक्षण सरांनी कुठे घेतलं तर हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर कोणत्याही आर्ट स्कूलमध्ये टाकळे सरांनी प्रवेश घेतला नव्हता. त्यांना लहानपणापासून आवड चित्रकलेची, पण परिस्थितीमुळे ते ह्या विषयाकडे वळू शकले नाहीत. तर जवळपास वेगवेगळे आजूबाजूचे चित्रकार यांचे मार्गदर्शन किंवा भेटणं हे चालू होतं. त्याच ओळखीतून टाकळे सरांना Aravinda Mistry सरांची ओळख झाली.
पूर्ण उन्हाळा आर्ट स्कूलमध्ये असायचो. दररोज एक फुल इम्पिरियल पेपर स्ट्रेच करून ठेवायचो सरांचा. ते पण मला स्ट्रेच कसं करायचं शिकवलं. आणि त्यावेळी सहा रुपये किंवा दहा रुपयाला मॅट फिनिश हँड पेपर मिळायचं, तर ते करायला लागलो ते. आणि मग जवळजवळ बहुतेक सगळी सरांची ब्याण्णवपासून नव्याण्णवपर्यंत सगळी केलेली चित्र मी त्यावेळी त्याचा साक्षीदार आहे. मी बघून नुसतं मला ते फिलिंग यायला लागलं की अरे हे असं आहे. पुष्कळ वेळा मला पहिला धडा त्यांनी दिलेला सांगितलेला आठवतोय. ते म्हणायचे हे टू डायमेन्शनल आहे, हे हे असं हे ते मी म्हटले इथं काढतो ते चित्रात बघितल्यावर कुठं दिसतंय बघ, म्हणजे ज्याला आपण चित्रावकाश म्हणतो त्याच्यामध्ये ते कुठं जातंय बघ. बरेच चांगल्या आर्टिस्टचं असं असायचं, ते इथं पाहिजे म्हणून आत काढायचे आणि ते अजून आत जाते. तर ॲक्च्युली ह्या स्पेसचा, व्हर्टिकल स्पेसचा अंदाज असतोय. ते अगदी ह्या बॉर्डरच्या जवळ काढला आणि चित्र रंगवायला चालू केलं तर प्रत्यक्ष चित्रातल्या अवकाशामध्ये ते बऱ्यापैकी आत असतं. त्यामुळे ही लावत असताना मगाशी मी असे एक लावलेली. आणि एक दुसरी गोष्ट अशी असते की ते कॉर्नर असते हे, ह्या कॉर्नरवरनं डायरेक्ट सब्जेक्टला जाणाऱ्या तुमच्या ज्या काय लाईन्स असतात त्या तशा तिकडं नेणाऱ्या असल्या की ज्यावेळी फ्रेम करतो आपण त्यावेळी पण त्याला असा एक झूम येतोय असा परफेक्ट. म्हणजे आपण कट, म्हणून मी चित्र झालं तर कधी कधी कट करून पण लावतो. म्हणजे फ्रँकली सांगायला हरकत नाही की ही स्पेस बोलकी नाही आहे, नाहीतर मग त्याला थोडं क्रॉप करून ते चित्र माउंट करायचं, हे करायला लागतं. मग मी स- काम करायला सरांच्यासारखं चालू केलं. मला लक्षात आलं, कारण मला त्यावेळी पगार पण खूप कमी होता, सोळा सतराशे रुपये मिळायचे आणि सातशे रुपये एस टीलाच जायचे. तर मग मला हे काय हॉबी परवडणारी नव्हती. ऑइलला तर मी उभ्या आयुष्यात हात लावला नाही. सहा का दहा रुपयाला आर्टिस्ट Water colour ट्यूब असायची. मी काय विचार केला की माझा एक इंडस्ट्रीचा मित्र आहे मिलिंद नानिवडेकर म्हणून, त्यावेळी त्याला म्हटलं मी तुला ग्रीटिंग करून देतो. आणि छोट्या साईजमध्ये मी ग्रीटिंग करायचो ओपेक कलरमध्ये. आता ओमला माहीत आहेत बरेचदा. तर आजकाल जे वर्कशॉपमध्ये लोक जे तंत्र शिकवतात ना, हे असं ब्रश लावलं की तसं होतं आहे, पाणी लावलं की असं होतं आहे, ते सगळे शोध मला त्या ग्रीटिंगमध्ये लागून गेलेले आहेत. जवळजवळ आठ दहा वर्ष मी ग्रीटिंग करायचो आणि त्यावेळी मला ती ग्रीटिंग स्क्रीन प्रिंटिंग करून मी द्यायचो त्या इंडस्ट्रीला. ती ग्रीटिंग लागली किर्लोस्कर कंपनी, बजाज, कमिन्स, सगळ्या इंडस्ट्रीतल्या बॉस लोकांच्याकडे गेली. आणि पाच पाचशे ओरिजिनल ग्रीटिंग करायचो दिवाळीला. साईज एवढा असायचा, तो कट करून त्या माउंटवर पेस्ट करायचा आणि स्क्रीन प्रिंटिंग करून अवनी इंजिनियर्स म्हणून त्याला द्यायचो. तो त्यावेळी मला पाचशेचं ग्रीटिंगला वगैरे तो पाच हजार दहा हजार वगैरे द्यायचा दिवाळीला. मला पगारच अठराशे रुपये, तर दहा हजार दिवाळीला म्हणजे फारच चैन असायच्या. मग आमचं नंतर असं एक कॉन्ट्रॅक्ट ठरलं की पुण्याला एक शेतकी कॉलेज आहे, तिथं हँडमेडची फॅक्टरी आहे, म्हणजे ती आता बंद आहे ती, तिथनं होलसेलमध्ये मी हँडमेड पेपर आणायचो.
बरेच वर्ष अरविंद सरांच्या बरोबर सहवासात राहून चित्रकलेचे बरेच धडे सरांनी गिरवलेच. याचबरोबर नंतर Sanjay shelar सरांची ओळख झाली आणि सरही Sanjay shelar सर अरविंद सरांच्याकडे त्याच काळात कॉलेजमध्ये शिकत होते. त्यामुळे Mansing takale sir, Sanjay shelar sir हे गुरुबंधू आहेत असं म्हणता येईल. बरेच वर्ष सरांनी काम केलं आहे, पण स्पॉटवरती खूप कमी प्रमाणात Water colour केलेत आणि ते मेमरी करत असल्यामुळे त्यांच्या चित्रामध्ये जे विषय आपल्याला सापडतात किंवा दिसतात ते मोठी झाडं, त्याचबरोबर घरं, शेळ्या, गाई, म्हशी, काही छोट्या फिगर, असं एक मेमरीत जे काय त्यांच्या आहे किंवा तितकेच विषय सापडतात. फक्त ते वेगवेगळ्या पद्धतीनं कंपोजिशन रचनेतून मांडण्याचा ते वेगवेगळे प्रयोग करत असतात. तर हे सगळे विषय आहेत हे मेमरीतून आलेले आहेत आणि अरविंद सरांचा पण खूप सारा प्रभाव टाकळे सरांच्या कामावरती दिसतो.
पुस्तकी तुम्ही डेफिनेशन वाचला, व्याख्या वाचला, प्रत्यक्ष इथं हातातनं काय होत नसेल तर काही त्याचा उपयोग नसतो. मग मी ते काम करून दाखवायला लागलो. तर नंतर नंतर मला एक असा सरांना प्रश्न विचारलेला की सर अशी माझी चित्र ढगळ दिसते, अजागळ दिसते, तर सर फार कमी बोलायचे आणि डायरेक्ट सांगायचे अरविंद सर. त्यांनी एक ते अँड्रू लुमीच्या पुस्तकामध्ये एक असं बुकमार्क करून ठेवलेला. आणि एक दिवस कॉलेजवरनं गेल्यावर अरविंद सरांच्याकडे गेलो. अरविंद सर म्हटले तिथं तुझं ते अडचण काय आहे तिथे त्या, त्या आहे बघ. तर त्यानं काय केलेलं, एका पानावर इलस्ट्रेशन्स केलेली भरपूर पेंटिंगची असे. तर त्यात त्यांनी सांगितलेलं, वर एक वाक्य लिहिलेलं की जोपर्यंत आपण फॉर्म जे चूज करतो ते एकमेकावर ओव्हरलॅप करत नाही, तर त्यांचं ओव्हरलॅप झाल्यावर ज्या लाईन्स दिसते त्यातनं एक रिदम तयार झालेला असतो, तो डिझाईनसारखा मनुष्याला भावला पाहिजे. म्हणून त्यानं ते आता ते पुस्तक तुम्हाला सॉफ्ट कॉपी पण आहे, मी तुम्हाला शेअर करेन. तर त्याच्यात त्यांनी असं फॉर्म दाखवले, H kind of composition, Z kind of composition, ती कशी झेड बुक which वगैरे जे आता फेमस पेंटर आहेत ते बरेच वेळा असा झेड टाईप कंपोजिशन्स करतात किंवा असा एच टाईप करतात ह्या. तर हे सिम्बॉल्स आहेत त्याप्रमाणे ते फॉर्म ऑर्गनाईज करून ते करायचा. तर ते म्हटले ते आहे बघ, ते तुझं ते होत नाही म्हणून ते तुला चित्राला अशी गती किंवा कॉम्पॅक्ट वाटत नाही. तर मला टेक्निकल अजिबात नाही आहे, फ्रँकली सांगतो. खरं मला बघून बघून सरांनी शिक सांगून सांगून मला ती गोष्ट समजायला लागलेली आहे. खरं ह्याला रियाज लागतोय. म्हणजे वॉटर कलरला काही लोक खूप गैरसमज करून डोकीत भीती ठेवून असतात, ते पहिल्यांदा काढून टाकायचं. ते ह्याच्यात हे कसा मिसळू, त्याच्यात तो कसं, तुला वाटतंय ना ते दिसायला तसं मिसळायला पाहिजे, मिसळायचं ना रिकामं व्हायचं. खूप जर आपण चर्चा करत राहिलो, हा पेपर असा आहे, मग ते ब्रशेस तसे आहेत, मग रंग मला हे पाहिजे, तर काय भानगड नाही. तू चालू कर, तुला कळायला लागतंय. ही पहिल्यांदा भीतीच, मला ती तसली काही भीती नाही. एकाने मला ते एकदा असं विचारलं, तुम्हाला एवढ्या हार्मोनी कशी येतात? म्हणलं मला हार्मोनी हा शब्द माहीत नव्हता, इथं हा लावला त्या शेजारी हे बरं दिसतंय छान म्हणून मी लावायचो म्हटलं. तर पुढं पुढं ते कळलं. तर
टाकळे सरांना Polraj, Arunraj, Aravinda Mistry सर असे बरेच चित्रकार त्यांना आवडतात. हा जो आम्ही उपक्रम सुरू केला मित्रांनो, जो दर रविवारी पावसाळ्यामध्ये म्हणजे आउटडोअर आम्ही जाऊ शकत नाही, तर त्यामुळे इथे स्टुडिओमध्येच एक आर्टिस्ट, आमचे मित्रमंडळी असतील, सिनियर आर्टिस्ट असतील, Shelar सरांचे मित्रमंडळी तर किंवा विद्यार्थी यांचे एक प्रात्यक्षिक दर रविवारी होणार आहे. तर हा दुसरा रविवार होता, त्यामध्ये टाकळे सरांनी हा डेमॉन्स्ट्रेशन केलं. ह्या दिवशी सरांनी दोन Painting केलेत, पण ह्या व्हिडिओमध्ये मी एक शेअर करत आहे. नेक्स्ट टाईम तुम्हाला दुसरंही Painting मी दाखवेन टाकळे सरांचं. तर सरांचं काम तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट्सद्वारे कळवा. आणि चॅनलवरती पहिल्यांदा तुम्ही आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, Artist Swapniil Paatil या चॅनलला. आणि हा व्हिडिओ आवडला तर शेअर, लाईक नक्कीच करा, कमेंट्सद्वारे कळवा. तर खूप गर्दी आणि खूप मित्रमंडळी, विद्यार्थ्यांची संख्येतून हा डेमॉन्स्ट्रेशन दुसरा आठवडा आमचा पार पडला आणि हा उपक्रम खूप लोकांना आवडतोय आणि चांगली प्रतिक्रिया येते. आम्हालाही बरं वाटतं. ज्या हेतूने आम्ही हे चालू केलं तर त्या हेतूने उत्तम पद्धतीने सफल होत आहे ह्याचा आनंद आहे. तर हे डेमॉन्स्ट्रेशन टाकळे सरांनी पहिल्यांदा केलं असं म्हणता येईल, कारण बऱ्याच वेळा सरांचे डेमॉन्स्ट्रेशनही कुठे होत नाहीत किंवा चित्रकलेत ते खूप कार्यरत नसतात. टाकळे सरांचे पहिले डेमॉन्स्ट्रेशन म्हणता येईल. तर मित्रांनो, हे काम तुम्हाला आवडलं असेल तर टाकळे सरांच्या प्रोफाईलवरती, Facebook पेज किंवा इंस्टावरती जाऊन तुम्ही त्यांचं काम बघू शकताय. आणि आजचं हे डेमॉन्स्ट्रेशन कंप्लीट झालं. हे Painting तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या भागात. धन्यवाद.